नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत अशी गावरान पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारी दोडक्याची भाजी. मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत पटकन बनवू शकतो. सुरुवात करूया. लहानच काय मोठेही मोठेही काय आजी आजोबासुद्धा आवडीने खातील ही दोडक्याची भाजी. साधी सोपी पद्धत तर आहे पण चटकदारसुद्धा होते. तर इथे मी अर्धा किलो दोडका घेतला आहे. दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या आपण या सर्व काढून घेणार आहोत. तर हे पहा, बटाट्याचं साल काढतो त्याने आपण असं हे बटाट्याच्या सालीसारखंच ज्या दोडक्याच्या शिरा आहेत त्या सर्व काढून घेतल्यात. हे पहा, या पद्धतीने दोडक्याची वरची साल काढून घ्यायची. आणि आता दोडका मी धुवून घेतला. दोडक्याचे जे पुढचा आणि पाठीमागचा देठाचा भाग आहे तो आपण कट करून घेऊ. दोडक्याची साल काढल्यावर दोडका धुवून घ्यायचा, अशी साल काढून घ्यायची. आता याला आपल्याला चिरायचं आहे, तर आपण अशी मोठ्या तुकड्यांमध्ये ठेवणार आहोत. तर हे पहा, असे तुकडे करून घेतले. एक मोठा पीस करून त्याचे असे दोन ते तीन चार भागांमध्ये असे चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, तर मी असे एक ते दीड इंचाचे अशा लांबीचे आहे तुकडे केले आहेत दोडक्याचे. हे पहा, या पद्धतीने हा चिरून घ्यायचा. तर इथे ह्याच पद्धतीने मी सर्व दोडका चिरून घेतला. आता हा दोडका आपण तेला मिठात थोडंसं परतवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातलं थोडंसं तेल आणि थोडंसं दोन चिमूट एवढं मीठ. तेल मीठ फार कमी घालायचं आहे. त्यानंतर घालूयात दोडक्याच्या फोडी आणि एखाद मिनिटासाठी किंवा तीस ते चाळीस सेकंदांसाठी हे परतवून घेऊयात. आणि असं परतवल्यानंतर याचा परतवतानाच खूप मस्त असा सुगंध येतो. आता परतवल्यानंतर अजून दहा ते वीस सेकंदांसाठी आपण यावर झाकण ठेवून घेऊयात. नाही झाकण ठेवलं तुम्ही तरीही चालेल. एक दहा ते वीस सेकंदांसाठी वाफ काढून घेतली तर तुम्ही पाहू शकता आपलं एखाद मिनिटातच दोडका असा मस्त चाळीस ते पन्नास टक्के एवढा शिजला आहे. आणि आता दोडका काढून घेऊयात. तर इथे सर्व दोडका मी काढून घेतला. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून घेतला आणि यात घातली चार ते पाच चमचा एवढ्या तिळा. तीळ खमंग अशी भाजून घ्यायची मंद आचेवर. तर मंद आचेवर तीळ भाजून घेतली, काढून घेऊयात. तुम्ही हवं तर यात शेंगदाणे भाजून शेंगदाण्यांचा कूट देखील वापरू शकता. आता खलबत्त्यात आपण तिळा कुटून घेऊयात. त्यासाठी मी कपडा ठेवते, खलबत्ता खराब होत नाही म्हणून. आणि त्यानंतर आता खलबत्त्यात घालूया तिळा आणि ती सुद्धा अशी जाडसर कुटून घ्यायची आहे. आता हे काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने मी थोडीशी जाडसर तिळा कुटल्या आहेत, काढून घेतली. त्यानंतर आपण इथे एक छोटंसं वाटण म्हणा किंवा ठेचून घेऊयात हे लसूण मिरची. तर मी इथे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. त्यानंतर घेतल्या सात ते आठ हिरवी मिरची आणि मुठभर कोथिंबीर. सोबतच घेतले एक फांदी कढीपत्त्याची, जवळपास दहा ते बारा पानं कढीपत्त्याची.
तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं पाव इंच एवढं, अर्धा इंच एवढं आलंही वापरू शकता. आता ही कढीपत्त्याची पानं आपण चिरून घेऊयात. तर अशी चिरून घेतली तर दोडक्याच्या भाजीत कढीपत्ता दिसत नाही, मुलंही काढून बाजूला ठेवत नाही आणि खाल्ली जातात. आता याच खलबत्त्यामध्ये आपण मिरची घालून घेतली आणि मिरची अशी ठेचून घ्यायची आहे. मिरची थोडीशी अर्धवट ठेचली की मी लसूण घालून घेऊयात. तुम्ही आलंही वापरू शकता. आणि लसूण असा ठेचल्यानंतर यात घालूया चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीला मिरचीच ठेचून घ्यायची, मग लसूण जास्त बारीक होतो आणि मिरची ठेचली जात नाही. तर आपण हे सर्व असं ठेचून घेतलं, एका भांड्यात काढून घेतलं प्लेटमध्ये. आता दोडका परतवून घेतला होता, त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं तेल घालून घेऊयात आणि गॅस मध्यम आचेवर करून तेल गरम झालं की यात घालूया पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. आता घालूया दोन चिमूट हिंग आणि त्यानंतर घालूयात ठेचलेले मिरची, लसूण, कोथिंबीर. परतवून घेऊयात. मस्त अशी चरचरीत फोडणी बसली की आता यात घालून घेऊयात. तर मी मस्त एखाद मिनिटासाठी परतवून घेतलं. आता यात घालूया चिरलेला कढीपत्ता, तो सुद्धा मस्त परतवून घ्यायचा आहे. आणि गॅस मध्यम आचेवरच फोडणी चांगली चरचर झाली की यात घालूया आता पाव चमचा हळद. मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा हळदीसोबत मस्त अशी चरचरीत फोडणी परतवून घ्यायची आहे. लसूण मस्त क्रिस्पी आणि लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतवून परतवून घ्यायचं आहे. मिरची मस्त अशी खरपूस झाली, खमंग फोडणी बसली की मग यात घालूया आपण दोडक्याच्या फोडी आणि दोडकासुद्धा इथे परतवून परतवून घ्यायचा आहे. तर मस्त असा दोडका मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. सर्व हा मसाला दोडक्यात कोट झाला पाहिजे असं परतवून घ्यायचं. आता परतल्यानंतर यात आता घालूया चवीनुसार मीठ. आता मात्र आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर मिठाचा अंदाज थोडासा बेताने वापरायचा. आपण सुरुवातीला थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून आता अंदाजाने मीठ घाला आणि मिठासोबत पुन्हा दोडका मस्त परतवून घ्यायचा आहे. आता परतल्यानंतर यावर एक तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून घेऊयात आणि वाफ काढून घेऊयात. तर आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर यात घालूया आता शेंगदाण्याचा एक चमचाभर कूट. तर अगोदरच माझ्याकडे दाण्यांचा कूट होता, तर मी असा हा जाडसर दाण्यांचा कूट केला आहे आणि जाडसरच करायचा आहे जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालत असणार तर. त्यानंतर घालूयात आपण जे तीळ कुटून घेतलं होतं त्यामधील दोन ते तीन चमचा एवढं तिळाचा कूट घालूयात. तुम्हाला जर तीळ नसेल वापरायचं तर तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी तुम्ही दाण्यांचा कूट घातला फक्त तरीही चालेल.
दाण्याचा कूट, तिळकूट यामध्ये मिक्स करून घेऊयात. दोडका मस्त दाण्याच्या कूटमध्ये मिक्स झाला आहे. गॅस मी मंद आचेवर केला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चटपटीत dodka bhaji तयार आहे. मुलंही आवडीने खातील आणि लहान मोठे सहजच आवडीने मागतील असं. तुम्ही हे आमटी भात वरण भातासोबतही बनवू शकता. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी चमचमीत चटपटीत दोडक्याची भाजी सर्व करूयात. तर टिफिनसाठी ही घाई गडबडीत पटकन अशी होते. गावरान पद्धत आहे आणि सोप्या पद्धत आहे. तर गावरान पद्धतीने मी तिळा वापरल्या आहेत, नसेल तीळ वापरायची स्किप करू शकता. तर हे पहा, खायलाही खूप टेस्टी लागतो हा दोडका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.